श्री क्षेत्र जेजुरी शिवकुंज शिवपार्वती कुंज भक्तनिवास. मी मुक्तेश्वर ज्ञानोबा चव्हाण पाटील, चव्हाण पाटील शहाण्णव कोळी मराठा वधूवर सूचक केंद्राचा ॲडमिन. माझ्याकडं ग्रुप लग्नाचासुद्धा आहे आणि जेजुरी इथे मी रूम चालवायला घेतलेले आहेत. मूळ गाव माझं परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी मतदारसंघामध्ये ब्रह्मपुरी हे गाव आहे माझं, गोदावरीच्या काठाला. माझं <clears throat> लहानपण ब्रह्मपुरीला झालेलं आहे. दोन हजार सोळापासून जेजुरीमध्ये आहे. जेजुरीमध्ये आठ वर्षे झाली मला. दोन हजार चोवीसमध्ये आठ वर्षे होतील. आणि काही दिवस मी इथं लोकांच्या इथं लॉजवर भक्तनिवासवर काम केले. आता काही दिवसापासून स्वतः रूम चालवा घेतलेले आहेत. तर तुम्ही जर जेजुरीमध्ये जर आलात तर माझ्याशी संपर्क साधा. चव्हाण पाटील शहाण्णव कोळी मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुम्हाला ल मुलाचं लग्न करायचं असेल, अगर मुलीचं करायचं असेल तर तुम्ही माझ्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. कुठली फसवणूक होणार नाही. नोंदणी शुल्क आहे. नोंदणी शुल्क भरून तुम्ही जॉईन होऊ श होऊ शकता. फ्रीचे काय कुठले काही काम होत नाही. बरं, एक दिवस रिचार्ज संपले तर कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही. मग तुम्हाला जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत तुम्हाला मला स्थळ पाठवायचे आहेत, तुमचं कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे, तुम्हाला मुलीचं कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे, मुलीच्या वडिलाला सांगायचं आहे. अगर मुलीच्या वडिलांना सांगितलं, एखाद्या मुलाच्या वडिलाला कॉन्टॅक्ट करा, मुलाच्या वडिलाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. त्यामुळं तीन हजार शंभरमध्ये येता का, येतं आहे काय? अहो, तुम्ही लाखो रुपये लग्नामध्ये खर्चिता, लाखो रुपयाचे नुसत्या फट्या फटाकड्या वाजविता. हां, आणि मी तीन हजार शंभर रुपये म्हणजे एक वर्षाचं रिचार्ज मागवतो. काहीतरी आपल्या समाजामध्ये काहीतरी आपलं वा कार्य असावा ह्यामुळं. आणि बरं, मी भूमिहीन आहे. सत्य सांगायला म्हणजे काय, करून खाणारा व्यक्ती आहे. समाजामध्ये काहीतरी आपलं नाव व्हावं म्हणून हे करतो मी. कुठंतरी आपलं नाव निघावं, चार लोक आपल्याला ओळखावं, त्यामुळं आपण जे कार्य करतो. बरं, फिरणं सोपं नाही. गाडी करून जर गेलं तर तुम्हाला पाच सात दहा हजार रुपये खर्च लागतो. तुम्हाला जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत तुम्हाला स्थळ पाठवायचे आहेत, कॉन्टॅक्ट करायचं आहे, कॉन्टॅक्ट करून द्यायचं आहे. वर एक दिवस दोन दिवस आड करून स्थळ पाठवायचे आहेत ग्रुपला. तुमचं स्थळ दुसऱ्याच्या ग्रुप आपल्या मुलाच्या ग्रुपला पाठवायचं आहे. मुलगा जर असेल तर, मुलगी असेल तर मुल मुलीचा ग्रुप वेगळा आहे, त्याच्यामध्ये मुलाचे वडील ॲड आहेत. मुलाचा ग्रुप वेगळा आहे, त्याच्यामध्ये मुलीचे वडील ॲड आहेत. डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी, सर्वसामान्य कुटुंबातले नव्याण्णव टक्के माझ्याकडे मराठा देशमुख सगळेच आहेत. कारण तर दोन्ही स्थळ आहेत माझ्याकडं. कोणाला देशमुख पाहिजे देशमुख आहे, पाटील पाहिजे पाटील आहे. तसं मी दुरावा करीन ना करणार नाही. मग ते एक काही जण आहेत किंवा आम्हाला देशमुखच पाहिजे, काही जण म्हणतात नाही नाही आम्हाला पाटीलच पाहिजे, असे म्हणणारे आहेत. माझ्याकडे अठ्ठावीस जिल्ह्यामधून स्थळ आहेत, एक जिल्ह्यामधून नाही आहे. अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये कुठला तालुका, कुठला जिल्हा, कुठलं गाव असं ओळखीचं नाही आहे असं म्हणून नाही आहे. आणि ड्रायव्हर बंधूकरता एक माझ्याकडं ग्रुप आहे, क्लोजर ग्रुप म्हणून, त्याच्यामध्ये दोनशे चौसष्ट ड्रायव्हर आहेत. तुम्ही त्या याच्यामध्ये ड्रायव्हर जर असताल तर त्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. जेजुरीमध्ये काही काम पडलं कॉन्टॅक्ट करू शकता. रूम आपल्याकडे घ्यायची असेल तर रूम घेऊ शकता. माझा नंबर सत्तर वीस पंच्याहत्तर झिरो पाच सव्वीस हा नंबर आहे. तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. राम राम. मी मुक्तेश्वर ज्ञानोबा चव्हाण पाटील तुम्हाला सर्वांना <clears throat> सांगण्यात येते की जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. जेजुरीला आल्यावर संपर्क साधा. राम राम.